शिक्षक लोक मत मारायचे.
बर.
त्याच्या आम्हाला काय तक्रार नव्हती, त्याला तर आई बाबा द्या.
आई वडील काही म्हणत नव्हते?
काय नाही समज त्याचा आम्हाला.
काय शिक्षा असायची?
अ, शिक्षा लई राहायची कडक.
बर.
आम्हाला हाणायचे बिनवर खुटीला असे हात धरून टांगून द्यायचे.
बर. <laughs> मग तुम्ही शिक्षक लोकांची काही अ, हे नव्हते, खोड वगैरे नव्हते काढीत?
आमच्या बंधूंनी केली ती खोड.
बर. काय?
त्यांनी काय केलं, अजून दोन जोडीदार केले.
बर.
तिघांनी काय केलं, त्या टायमाला खुर्चीवर काय करायचं, गुरुजीला सतरंजी टाकायची घडी करून आणि त्याच्यावर गुरुजी बसायची हो.
हां, हां. बर.
मग यांनी काय केलं, त्याच्या खाली सराटे मांडले.
सराटे म्हणजे?
काटे.
काटे. बर.
खुर्चीवर.
बर.
आणि त्याच्यावर वरून सतरंजी टाकली.
<chuckles>
ते गुरुजी बसल्यावर त्या टायमावर हे पळून गेले.
<chuckles> बर. मग?
परत चार तास नाही आले.
शाळा बंद.
हा.
बर.
माझ्या खोडी करायची काही, पण खोडी केली म्हणजे त्याचं नुकसानच व्हायचं.
हां. बर. किती विद्यार्थी असायचे शाळेत?
लय आले तर पंधरा, दहा, वीस, वीस तर नव्हतेच.
हं. त्याच्यातले किती?
बळच कोणी शाळेत आणि येत नव्हतं.
हं.
बळच आणायचे शिक्षक लोक.
त्याच्यातले किती शिकायचे?
त्याचे दोघं चार जण शिकायचे.
मुली होत्या का?
जर मोठे झाले का चालले गोराकडे.
हं, हं. बरं. मग मुली होत्या का शाळेत?
मुली काय एवढं तरुळी का काढली.
बरं.
एवढे येत नव्हती पाहिजे.
शिकायच्या का पण मुली?
शिकायचं त्या तिसरी चौथी बरे.